यहाँ पे फाइनल मैच चालू है और बिपिन भाई दूसरी गेंद लेकर यहाँ पे और ये उठाना चाहते हैं, लेकिन यहाँ पे और अंपायर का इशारा लहराते हुए हाथों को वाइड गेंद का इशारा.
गडद गटातील सहारा ग्रामीण क्रिकेट टूर्नामेंट फायनल विजेत्यांना सौ शारदाताई इलेश गावित यांच्या हस्ते ट्रॉफी वितरण. अत्यंत चुरशीच्या फायनलमध्ये कटासवान संघानं मारली बाजी. किलवणपाडा गावाच्या निसर्गरम्य परिसरात सहारा ग्रामीण क्रिकेट सामन्यांचं आयोजन सामाजिक कार्यकर्ते राहुल दादा गावित व गावकरी मित्रमंडळ यांच्या अथक परिश्रमानं आयोजन करण्यात आलेलं होतं. दिनांक 2 ऑक्टोबर 2025 रोजी गडद गटात संभाव्य जिल्हा परिषदेच्या उमेदवार सौ शारदाताई इलेश गावित यांच्या शुभहस्ते क्रिकेट स्पर्धांचं उद्घाटन करण्यात आलं होतं. 2 ऑक्टोबर पासून आयोजन क्रिकेट रंगतदार सामने खेळवले गेले. त्यात सेम अनेक संघांनी आपलं कस पणाला लावून सामने जिंकण्यासाठी प्रयत्न केले होते, परंतु शेवटी फायनल कटासवान विरुद्ध भरडू असा खेळवला गेला. दिनांक 9 नोव्हेंबर 2025 रोजी फायनल सामना अतिशय मनोरंजक, रंगतदार, रोमहर्षक झाला. त्यात कटासवान यंग क्रिकेट संघानं फायनल सामन्यात बाजी मारल्यानं संघाच्या सदस्यांनी व पाठीराखे यांनी एकच जल्लोष केलेला पाहायला मिळाला. सहारा ग्रामीण क्रिकेट आयोजित प्रथम ट्रॉफी तसेच 21,000 रुपये रोख बक्षीस जिल्हा परिषद गडद गटातील संभाव्य उमेदवार सौ शारदाताई इलेशदादा गावित, इलेश गावित यांच्या हस्ते देण्यात आला. द्वितीय पारितोषिक 10,000 रोख रक्कम किडवणपाडा गावाच्या लोकनियुक्त सरपंच सौ निलिमेताई राहुल दादा गावित, राहुल गावित यांच्या हस्ते वितरित करण्यात आलं. सहारा ग्रामीण क्रिकेट टूर्नामेंट सामने 8 ओव्हरचे ठेवण्यात आले होते. सामन्यांचं रोमहर्षक विश्लेषण आपल्या विशिष्ट शैलीनं कॉमेंटेटर सिमन मावची यांनी करत सामन्यात रंगत आणली. तसेच क्रिकेट टूर्नामेंट सामन्यांचे अंपायर म्हणून रमेश गावित व अनिल नाईक यांनी काम पाहिलं, तर फायनल सामन्यात सूत्रसंचालन याकूब दादा गावित यांनी केलेलं होतं. सहारा ग्रामीण क्रिकेट टूर्नामेंट आयोजित फायनल सामन्यात प्रमुख पाहुणे म्हणून जिल्हा परिषद गडद गटातील संभाव्य उमेदवार सौ शारदाताई गावित, सामाजिक कार्यकर्ते इलेशदादा गावित, किडवणपाडा गावाच्या लोकनियुक्त सरपंच सौ निलिमाताई गावित, सामाजिक कार्यकर्ते राहुलदादा गावित, भवरे गावाचे लोकनियुक्त सरपंच प्रभू कोकणी, ग्रामपंचायत सदस्य प्रताप गावित, प्रकाश गावित, याकूबदादा गावित, प्रकाश गावित सर, लालसिंग गावित, योहान गावित आदी याप्रसंगी उपस्थित होते. सहारा ग्रामीण क्रिकेट टूर्नामेंट सामन्यांचं आयोजन किलवणपाडा गावाचे सामाजिक कार्यकर्ते राहुल दादा गावित, दिनेश गावित, अनिल गावित, रमेश गावित, पंडित गावित, योहान गावित, दिनेश मावची, विश्वास गावित यांसह तरुण मंडळींनी सहारा ग्रामीण क्रिकेट टूर्नामेंट सामन्यांच्या आयोजनासाठी मेहनत घेतलेली होती. यावेळी मोठ्या प्रमाणात क्रिकेट सामने पाहण्यासाठी दर्शकांनी हजेरी लावली. खेळाडूंना सामन्यात दर्शकांनी पाठिंबा देत प्रोत्साहन देत होते.
नीलिमाताई आणि इहिने नागरिक आहे. तर कार्यक्रमात उपस्थित शारदाताई, प्रकाश दादा, लालसिंग दादा, राहुल दादा, इपिस दादा, दानियल दादा, इहिने सरपंच नीलिमाताई आणि प्रभूदादा सरपंच, पोलीस पाटील भवरेने आपण बधा या ठिकाणी तुम्हा उपस्थिती लावी त्याबद्दल तुम्हा आम्हा या ठिकाणी आभार मानजे. आणि स्पर्धा खूप भारी होई, कोणत्याही प्रकारची अडचण नाही. या ठिकाणी व्यवस्था कोई, पाया व्यवस्था हारी आथी, त्यानंतर मायका व्यवस्था कोई, जेणेकरून स्पर्धकाल एक उत्साह होई है. एक खूप भारी या ठिकाणी व्यवस्था कोई आणि आम्हाला सुद्धा इन्व्हाइट कोयो, आम्हाला या ठिकाणी तुम्हाला हाद्यो आणि आम्ही तर्फे बक्षीस देना तुम्ही गावामा मानवा दडे, त्याबद्दल तुम्ही आम्हा किलोनपाडा नागरिक आहात आणि सरपंच साहेब ताई तुम्हा आम्हा खरोखर आभार मानजे. याकूब दादा या ठिकाणी त्या सुद्धा सहकार्य कोयो, त्या सुद्धा आम्हा आभार मानजे.
24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी पंकज अहिरे, नवापूर.